या बातमीचे प्रायोजक लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
दीपोत्सवाचा जो मेन उद्देश होता की ज्या पद्धतीने माता रमाईने त्यांच्या आयुष्यामध्ये खऱ्या अर्थाने त्याग केला ते आजच्या काळामध्ये कोणतीही महिला करू शकणार नाही. बाबासाहेबांना मोठं करण्यामध्ये जर सगळ्यात मोठा हात कोणाचा असेल किंवा त्याग कोणाचा, तो माता रमाईचा. त्यामुळं हा दिवा जो आहे, एक दिवा त्यागाचा या उद्देशाने, एक दिवा संघर्षाचा, एक दिवा उन्नतीचा आणि एक दिवा प्रगतीचा या उद्देशाने हा दीपोत्सव गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी आंबेडकर उद्यान या ठिकाणी साजरा होतो. तसेच माता रमाईच्या जयंतीनिमित्ताने या ठिकाणी जो महिला भगिनींना त्यांच्या उत्स्फूर्त ह्याच्यामुळे हा दीपोत्सव नेमका साजरा होत आहे आणि अशाच पद्धतीने येत्या काळामध्ये सुद्धा हा दीपोत्सव या ठिकाणी चालू ठेवण्यात आमचा मानस आहे.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.